हातात घेतो तर ज्या पद्धतीने औरंगाबादची 35 वर्षाची सत्ता एका क्षणात ह्या मतदारांनी घालवली आहे. म्हणून मी असं मानतो, निवडणुकीला जितका पैसा लागायला पाहिजे तितका पैसा लागत नाही. जनतेचं जन्म तुमच्या बाजूने असलं पाहिजे, त्यासाठी तुम्हाला जनतेत जाऊन जनतेचे कामं करावे लागतात आणि ते आम्ही केलेले आहेत. माझे पैठणचे आंदोलन असतील, माझे फुलंब्रीचे आंदोलन असतील, सोयगावचे असतील, सिल्लोडचे असतील.
तुम्ही छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून आहात, तिकडचे 3-4 तालुक्यातून तुम्हाला लिडिंग मिळेल असं वाटतंय.
का नाही मिळणार?
मग हो ना, मीच म्हणालो ना, वाटतं म्हणजे मीच सांगतो तुम्हाला मिळेल. पण इकडचं जे आहे जालना जिल्ह्यातल्या मतदारसंघात, विधानसभा मतदारसंघात तुमचा कितपत संपर्क आहे यापूर्वी?
संपर्क म्हणजे जालना जिल्ह्यामध्ये मी आजपासून नव्हे तर गेली 2017पासून जसा माझा राजकीय प्रवास या पक्षाच्या माध्यमातून सुरू झाला, तर डेव्हिड भाऊ घुमारे असतील, त्याच्यापूर्वीचे आमचे दीपक भाऊ ढोके असतील, हे तर माझ्या बालपणाचे मित्र आहेत. तर ह्या ठिकाणी बरेचसे माझं मित्रपरिवार आहे. मग तिथं लग्नाच्या माध्यमातून असतील, कोणाच्या मौतीच्या माध्यमातून असतील, या जालन्याला सतत माझं येण्या जाण्याचं काम झालेलं आहे. आणि ज्या ज्या वेळेस वंचित बहुजन आघाडीच्या ह्या जालन्यामध्ये आंदोलन झाले असतील, मोर्चे झाले असतील, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या सभा झाली असतील, या ठिकाणी पक्षाच्या बांधणीच्या कार्यक्रमासाठी मी वेळोवेळी या जालन्यामध्ये डेव्हिड भाऊ यांना वेळ दिलेला आहे, याला ते साक्षीदार आहे.
सर, तुम्ही आता म्हणालात नोट पण आणि वोट पण, तो मुद्दा जरा क्लिअर करता येईल का?
कसं?
आता म्हणालात बोलताना प्रेसमध्ये, आम्ही यावेळेस नोट पण देणार आणि वोट पण देणार.
नाही, आम्ही नाही देणार.
जनता जनता जनता.
जनता, मतदार ह्या वेळेस वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला जनतेचं मन बनवून घेतलेलं आहे. जनतेने, माझ्याकडे एक फोटो आहे, कालच एका महिलेने मला ववाळलं आणि त्या महिलेला मी 100 रुपये म्हणून, एक भाऊ म्हणून तिला ववाळणी देत होतो. त्या महिलेने मला सांगितलं, बकले मामा, हे 100ची नोट तुमच्याजवळ असू द्या, कारण ह्या निवडणुकीमध्ये आम्ही तुम्हाला मताच्या सोबत सोबत आम्ही 2 पैशाची मदतसुद्धा करणार आहोत. तो माझ्या मोबाईलला फोटो आहे आणि काल तो फेसबुकला आम्ही टाकलेला पण आहे.
ते आता यांनी सांगितलं आहे की तुम्हाला निवडणुकीला व्यापारी पण मदत करणार आहे. कोण व्यापारी मदत करणार आहे तुम्हाला?
सर्व व्यापाऱ्यांचा प्रश्न
आता नाही,
व्यापाऱ्यांचे प्रश्न सांगितले त्यांनी.
सर्व सहकार्य करणार ना,
आर्थिक मदत करणार आहे का निवडणुकीला?
तन्मनधनाने वर मदत करणार.
बकाले बाबा, आतापर्यंत जालन्याचा अनुभव असा आहे की सुरुवातची प्रेस ही तिसरी आघाडीची खूप मोठी होती आणि खूप मोठे मोठे वक्तव्य होतात, पण जसजसं इलेक्शन येतं ते 2 दिवसापूर्वी 3 दिवसापूर्वी सरेंडर होऊन जातं. तसं तुमच्या बाबतीत तर काय होणार नाही.
नाही, ते काय झालं मला माहीत नाही, पण जे आतापर्यंत काय जे झालं बी असेल आपल्या म्हणण्यानुसार, तर ते मोडीत काढण्याचं काम यावेळेस आम्ही करणार आहोत.
मागच्या 2019च्या निवडणुकीमध्ये लोकसभेच्या तुमचे उमेदवार होते शरदचंद्र वानखेडे, त्यांना एकूण मतदान पडलं होतं 81,000, तिसऱ्या क्रमांकाचं मत होतं त्यांचं.
त्यानंतर विधानसभेच्या निवडणुका झाल्या, तुमच्या पाचही मतदारसंघामध्ये तुमचे उमेदवार होते, त्या सगळ्यांचं कॅल्क्युलेशन करून फक्त 44,393 मतं पडली होती, म्हणजे घटले होते. यावेळची काय तुमची परिस्थिती आहे की तुम्हाला कसं वाटतं की तुम्ही म्हणजे इतिहास घडवणार असं तुम्ही जसं म्हणताय?
मी माझा आत्मविश्वास आहे, मी दाव्यानिशी सांगतो, येणाऱ्या 4 जूनला जालन्यात जो गुलाल आहे तो वंचित बहुजन आघाडी अंगावर घेणार, हा मतदारांचा कौल आहे.
एकीकडं <clears throat> Bharatiya Janata पक्षाला.
ज्याला अल्पभूधारक ज्याला म्हणलं जातं अशा कुटुंबातला मी एकदम सर्वसामान्य धनगर समाजातील एक गरीब कुटुंबातला मी एक मुलगा आहे. आज जर माझी एकूण संपत्ती जर आपण तपासली तर आम्ही 4 भाऊ 11 गुंठ्यामध्ये आम्ही सामायिक क्षेत्रामध्ये आहोत. आज जरी एखादा पत्रकार बांधव जर माझ्या घरात जर आले तर आपल्याला दिसून येईल, आजही मी 550 स्क्वेअर फूटमध्ये पत्र्याच्या घरामध्ये माझं कुटुंब आणि मी राहत आहे. ही वास्तुस्थिती आहे. अशा सर्वसामान्य कुटुंबातील बल देण्याचं, उमेदवारी देण्याचं काम या Maharashtra मध्ये फक्त आणि फक्त श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर करत आहे. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी आत्तापर्यंत या Maharashtra चा इतिहास आपण उलटून बघितला पाहिजे. ज्या ज्या उमेदवाऱ्या ह्या Maharashtra मध्ये जाहीर झाल्यात त्यांची जर यादी जर आपण बघितली तर एकंदरीत असं दिसून येतं, ह्या Maharashtra मध्ये एकंदरीत ही लढाई प्रस्थापितांविरोधात विस्थापित लढत आहे. मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून पक्षाचा आणि पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब आंबेडकर ज्यांनी मला उमेदवारी दिली त्यांचा मी मनापासून ऋणी आहे. आज जालन्याचा विकास जर बघितला तर जो जालन्याचा मी अभ्यास केला तर इथले सत्ताधारी जे खासदार आहेत सन्माननीय रावसाहेबजी दानवे साहेब, हे गेली 25-30 वर्षापासून ह्या जिल्ह्याचे खासदार असून आत्तापर्यंत ह्या जालन्याचा जो विकास आहे तो घराण्याशाही पुरता त्यांनी मर्यादित करून ठेवला होता. तोच विकास त्या घराणेशाहीतून काढून सर्वसामान्य व्यक्तीच्या दारापर्यंत नेऊन सोडण्याचं काम वंचित बहुजन आघाडी ह्या ठिकाणी करणार आहे. आज सन्माननीय खासदार साहेब त्यांना रेल्वे मंत्रीमधून त्या ठिकाणी पद मिळालं. तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी जाहीरपणे आव्हान करतो, मतदारसंघातील असा एखादा गरीब कुटुंबातला त्यांनी मला तरुण दाखवावा का त्यांच्या कार्यकालामध्ये त्या रेल्वे भरतीमध्ये एखाद्या गरीब शेतकऱ्याच्या मुलाला त्या ठिकाणी नोकरीत सामावून घेण्याचं काम केलेलं आहे. आपणच आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्यांचे वक्तव्य दाखवण्याचं काम केलं. मग त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या मागणीचे प्रश्न असतील तर एक ज्या प्रतिनिधीला जनतेने निवडून दिलं त्या लोकप्रतिनिधीचे ह्या मतदारांबद्दलचे असणारे शब्द कसे असले पाहिजे. एखादा शेतकरी.
सर्व पत्रकार बंधूंचं आम्ही हार्दिक स्वागत करतो. जालना लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी वंचित बहुजन आघाडीचे जे उमेदवार आहेत प्रभाकर मामा बकले
नाही नाही, प्रेसची बात याच्यानंतर नाही.
साहेब, मराठवाड्याचे अध्यक्ष, उपाध्यक्ष डोके साहेब, शहराध्यक्ष, युवा अध्यक्ष, जिल्हा महिला अध्यक्ष यांनी स्वागत करतो आणि पत्रकार परिषदेला सुरुवात.
सर्वप्रथम आलेल्या सर्व पत्रकार बांधवांचं मी या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. आदरणीय बाळासाहेबजी आंबेडकर यांनी एका वंचित घटकातील उमेदवाराला लोकसभा लढण्याची संधी या ठिकाणी दिलेली आहे, यांना उमेदवारी दिलेली आहे. आणि आम्ही या उमेदवारीकडे खऱ्या अर्थानं अशा माध्यमातून बघतो की ही या ठिकाणच्या जालनामधल्या प्रस्थापित घराण्यांच्या विरोधातील सर्वसामान्य वंचित घटकातील प्रतिनिधी अशी यांची आमची या ठिकाणी लढत होणार आहे. आपण बघतच आहोत की जालना जिल्ह्याला एक समृद्ध असा वारसा असताना सुद्धा या ठिकाणी स्टील इंडस्ट्री असेल, त्याच्या माध्यमातून शासनाला मिळणारा जो भरमसाठ असा कर असेल, या ठिकाणी सीड किंवा आपण ज्याला बीज प्रक्रिया केंद्र म्हणतो की कॅपिटल, सीडचं कॅपिटल Maharashtra तलं हे जालन्याची अशी एक ओळख होती. परंतु मागच्या 20-25 वर्षांपासून हा जिल्हा अतिशय भकास अशा पद्धतीचा झालेला आहे. या ठिकाणी शहराचा विकास नाही, जिल्ह्याचा विकास नाही, पिण्याच्या पाण्याचे प्रश्न असतील, रस्त्यांच्या दळणवळणाचे साधनं असतील, शिक्षणाची दुरवस्था असेल, अतिशय दुर्लक्ष या ठिकाणच्या प्रस्थापित खासदारांनी या समस्यांकडे केलेलं आहे. म्हणून एका वंचित घटकातील सर्वसामान्य शेतकऱ्याच्या मुलाला आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. म्हणून आम्ही प्रस्थापितांविरोधात वंचित किंवा प्रस्थापितांच्या विरोधात विस्थापितांची ही लढाई या ठिकाणी आम्ही लढत आहोत. आणि आम्हाला आशा आहे की जालन्यातील सुज्ञ मतदार या 25-30 वर्षांच्या घराणेशाहीला कंटाळलेली आहे आणि ती नक्कीच यावेळेस वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला संधी देऊन आपलं सर्वांचं प्रतिनिधी म्हणून दिल्लीला पाठवणार आहे अशी आम्हाला खात्री आहे.
झालं का?
तुमच्या.
आज आपण पत्रकार परिषद घेतली, काय भूमिका आहे आपली?
या ठिकाणी जालन्याच्या सर्वांगीण विकासासाठी ह्या ठिकाणी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी मला उमेदवारी दिलेली आहे. आत्तापर्यंत गेली ह्या 25-30 वर्षापासून जालन्याचा विकास हा कुठेतरी घराणेशाहीमध्ये अडकून पडलेला होता आणि मला त्यासाठीच उमेदवारी दिली. माझ्या ह्या निवडणुकीच्या माध्यमातून तो घराणेशाहीमध्ये अडकलेला जो विकास आहे तो जनसामान्यपर्यंत त्याच्या दारापर्यंत नेऊन पोहोचवण्याचं काम आम्ही करणार आहोत.
नोट आणि वोट याचा अर्थ कळेल का?
नोट म्हणजे आणि वोट म्हणजे ज्यावेळेस प्रचार चालू होतो, वंचित बहुजन आघाडी ह्या पक्षाची भूमिका जी आहे ती ह्या Maharashtra तल्या नव्हे तर देशातला शोषित, पीडित आणि वंचित समूहाला न्याय देण्याचं काम आहे. ज्या पद्धतीने एखाद्या शोषित, पीडित, वंचित समूहातील उमेदवार ह्या ठिकाणी दिला जातो तर त्याची सर्वात प्रथम त्याची आर्थिक बाजू कमजोर असते आणि वंचित बहुजन आघाडीचा जो बाळासाहेबाला मानणारा मतदार आहे आत्तापर्यंत त्या उमेदवाराला मतही देतात आणि निवडणूक लढण्यासाठी दोन पैसे पण देतात.
रावसाहेब दानवे विकासाचे कामे घेऊन पुढे जाणार आहे. तुमच्याकडे कोणता मुद्दा आहे की त्यांच्याकडे समोर जाण्यासाठी, जनतेसमोर जाण्यासाठी?
नाही, आम्ही तर जनतेसमोर हे घेऊन जाणार की अगोदर हे दाखवा मला का रावसाहेब दानवाने कोणते विकासाचे मुद्दे दिले, आश्वासने दिले, पण पाळले कोणते, हा आमचा विषय आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही कोणता मुद्दा घेऊन निवडणुकीच्या समोर जाणार आहोत त्यानंतर आम्ही तो जाहीर करू.
जालन्याची परंपरा आहे की स्थानिक उमेदवार असला पाहिजे, जास्त पसंती त्याला दिली जाते. आपण काय याच्यावर बोलू?
मी कुठं बिहारहून आलो? हा? जर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी जर गुजरात सोडून जर सात समुद्र पार जाऊन उभे जाऊ शकता तर मी तर एक जनसामान्य माणूस आहे. हा? मी ह्या देशात कोणत्याही मतदारसंघातून निवडणूक लढू शकतो हे नरेंद्र मोदींनी दाखवून दिलेलं आहे.
एकच
वंचितला बी टीम समजल्या जाते भाजपची, काय सांगाल?
भाजपची आरोप होतो.
करणारेच
आता जे आरोप करतायत आज तेच बीजेपीचे बी टीम झालेले बसलेले आहे. अशोक चव्हाण जाऊन बसले तिकडं.
ए टीम झाले.
नाही, मागच्या वेळेसही तसं झालं, तिसराच उमेदवार निवडून आला.
नाही, हक्क आहे सगळ्यांना.
त्यांना उद्योग नाही आहे, त्यांना माहिती आहे आपला पराभव होणार आहे. बावचळ्यांनी काही बोलू लागले, त्यांच्याकडे आम्ही लक्ष देत नाही. आम्ही आमच्या निवडणुकीवर फोकस करणार आहोत.
आता आपण काही घोषवाक्य दिलंय, काय सांगाल?
नवीन नवीन घोषणा काय?
नाही, मी नाही दिलं. मी आज एक लक्षात घ्या, मी नाही दिलं. मी काल एका ठिकाणी देवीड भाऊ सोबत त्यांनी मला घेऊन गेले एका वस्तीमध्ये, तिथला एका मतदारांना मला बघून गाणं सांगितलं, बिनकामाचे दादा जाऊ द्या, आमच्या कामाचे बकले मामा येऊ द्या. त्या मतदारांनी सांगितलं भाई, मी माझ्या मनचं बोलत नाही.
काय नाव आपलं?
माझं नाव प्रभाकर देवमन बकले, वंचित बहुजन आघाडी, जालना लोकसभा उमेदवार.